माझा वर्ग माझा अभिमान या अंतर्गत चला आव्हान स्वीकारूया.
नमस्कार, मी ईश्वरी, बालभारती भाग 2 यामध्ये मी नववा पाठ वाचले. त्याचं नाव आहे वारली चित्रकला. याचे लेखक आहे डॉक्टर गोविंद गोरे. मला हा पाठ फार आवडला. या पाठामध्ये वारली चित्रकलेचं वर्णन केलं आहे. वारली चित्रकला ही मला फार आवडते आणि मी ते काढायचा प्रयत्न करत आहे. ह्यामध्ये दिलं आहे की ते झाड वरून खाली भूमीकडे आपली चित्रकला म्हणजे ते वारली चित्रकलेवाले भूमीकडून वर झाड काढतात. त्याच्यातून स्पष्ट दिसतं की झाड भूमीकडून वर वर उगवलेलं आहे आणि आपले चित्रकार वरून खाली झाड काढतात. त्यांना असं वाटतं की भूमीकडून वर निघालेलं झाड म्हणजे चांगलं आयुष्य जगणारं झाड आणि वरून भूमीकडे येणारं झाड म्हणजे मृत्यूकडे येणारं झाड असं त्यांना वाटतं. आणि वारली चित्रकला यामध्ये तांदळाच्या पिठात पाणी ओतून वारली चित्रकलांना रंग दिलेलं असतं. ते जास्त रंगाचा वापरही करत नाही. ते तांदळाचे पीठ, गेरू, काजळी, हळद, कुंकू, रंगीत फुले, झाडाचं चीक यांचा वापर करून ते वारली चित्रकलांना रंग देतात आणि ते अडाणी असतात. मग त्यांना आकार कसे माहीत झाले? त्यांना आकार माहीत झाले चंद्राकडून. त्यांना गोल आकार माहीत झालं. इंद्रधनुष्याकडून त्यांना अर्धगोल माहीत झालं आणि ताराकडून त्यांना उभी रेषा, आडवी रेषा, पष्टकोन, षटकोन यासारखे आकार भेटले आणि पानातून त्रिकोण हा आकार भेटला. हा आकार भेटला. मला वारली चित्रकला फार आवडते आणि मी ती काढण्याचा प्रयत्न करत आहे. आणि त्यांच्या जीवनामध्ये मूलभूत आकार तीन तीन असतात. ते म्हणजे वर्तुळ, त्रिकोण आणि चौकोन. हे तीन आकार धरून ते जास्तीत जास्त चित्र काढत असतात. ते लग्नाचे असे वेगवेगळे सण उत्सवाचे असे चित्र काढत असतात. आणि मीही वारली चित्रकला काढण्याचा प्रयत्न करत आहे. धन्यवाद.
वारली चित्रकला या पाठाचं वाचन करून तुम्हाला काय यामध्ये कळालं हे सांगायचं होतं. हे तुम्ही आव्हान स्वीकारलं होतं. तुम्ही छान पद्धतीनं जेवढं तुम्हाला समजलं तेवढं तुम्ही सांगितलं आहे. आम्ही सुद्धा या पाठाचं इतर मुलं वाचन करणार आहेत आणि त्यांना काय ते आणखी सोपं जाणार आहे. तुम्ही हे सांगितल्यामुळं त्यांना आणखी सोपं जाणार आहे. तुम्ही स्वीकारलेलं आव्हान तुम्ही पूर्ण केलं. खूप छान, चांगला प्रयत्न होता. आणखी थोडं काळजीपूर्वक वाचा, जेणेकरून त्यातले सुटलेले मुद्दे आपल्याला सांगता आले पाहिजेत. बघा, याचा मी अर्थ सांगण्यापेक्षा तुम्ही स्वतः ते पाठ वाचायचे आणि वाचलेल्या पाठावर तुम्ही स्वतः व्यक्त व्हायचं, हा असा या आपल्या उपक्रमाचा अर्थ आहे.
यानंतर पुढील दोन विद्यार्थिनी उद्याचं आव्हान स्वीकारतील पुढच्या दोन पाठांचं. आज त्यांनी ते वाचायचे आहे, त्यावर तुम्हाला उद्याच्याला इथं येऊन सादरीकरण करायचं आहे. शिकणं हे असं मजेचं असतं आणि तुम्ही स्वतःहून शिकायचं असतं. मी एक फक्त मार्गदर्शक आहे. त्यामुळं बाळांनो, तुम्ही हे चांगलं काळजीपूर्वक वाचा आणि स्वतः व्यक्त व्हा आणि स्वतः असं व्यक्त झाल्यानंतर तुम्ही शिकलेलं कायमस्वरूपी चिरकाल टिकतं आणि तुम्ही समृद्ध होत जाता. खूप खूप कौतुक ईश्वरी तुमचं.